वेळ संपत चाललेली आहे. वारा गार येतोय म्हणजे आजूबाजूला पाऊस होतोय वाटतं. आणि गाड्या सुटल्या बघा, पायथ्यावर लक्ष द्या. मागची गाडी बोलवा लागेल. सरदार तात्या गती घ्या, वेळ नाहीये. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोणाच्या नशिबी गुलाल.
सुंदर गाडी पळते इकडे, रुद्रा पळतोय.
तिकडे देखील पलीकडे सुंदर गाडी आहे. समोरच्या प्रेक्षक सावा चित्त थांबा, लढत हे काठाकी. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. मागची गाडी बलवा.
प्रवीण किसन कर्णूक मालवाडी बिंदोरच्या गोलाच्या मानकरी.
वलवा मागच्या गाड्या वलवा तात्या.